AWAZ baglancha.
बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील तरुणाची प्रेम प्रकरणातून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जायखेडा येथील विकी रवींद्र अहिरे वयवर्ष पंचवीस यांचे गावातील दिव्या नावाच्या मुलीशी प्रेमसंबंध होते. हे प्रेमसंबंध दिव्याच्या घरच्यांना मान्य नसल्यानं त्यांनी विकीला व त्याच्या कुटुंबियांना धमक्या देत मानसिक त्रास दिला. विकीनं आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललंय. घडलेली घटना सविस्तर अशी. जायखेडा गावातील तुषार मोरे, अर्जुन तुषार मोरे, करण तुषार मोरे, तुषार मोरे यांची पत्नी सुशील मोरे यांची पत्नी विकीच्या घरी आले. विकीचे व आमची पुतणी दिव्या जगदीश मोरे हिच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचं दिव्याच्या घरच्यांनी विकीच्या घरच्यांना सांगितले. ती विकीसोबत लग्न करणार आहे, पण आमचा या लग्नाला विरोध आहे, ती आमचं ऐकत नाही. आम्ही ती मुलगी बिना लग्नाची तुमच्या घरी पोहोचवून देऊ असं बोलून शिवीगाळ करत विकी याला मारहाण केली. जातीय तेढ निर्माण करून जातीवाचक शिवीगाळ करून तुमच्या मुली कशा रस्त्यानं फिरतात ते आम्ही बघून घेऊ, तसेच तुमचे कुटुंब उद्ध्वस्त करून तुम्हाला खोट्या ॲट्रॉसिटीच्या केसेसमध्ये तुम्हाला अडकवून टाकू अशी दमदाटी करून ते सर्वजण तिथून निघून गेले. त्यानंतर काही वेळानं पुन्हा सुशील मोरे हा मुलगी दिव्या हिला फिर्यादी व मैताच्या घरी घेऊन आले व ही मुलगी तुम्हीच ठेवून घ्या असं बोलून त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करून मुलगी दिव्या हीच मैताच्या घरी सोडून गेले. त्यानंतर तुषार मोरे, अर्जुन तुषार मोरे, करण तुषार मोरे व मुलगी दिव्या हिचा अंजग येथील मामा अंशानी विकी यास शिवीगाळ करून तू बाहेर कुठंही दिसला तरी तुला संपवून टाकू अशी दमदाटी केल्यानं या भीतीपोटी विकी एकदाही गावात गेलेला नव्हता. दिनांक सत्तावीस रोजी दुपारी विकीच्या घरातील मंडळी आठवडे बाजाराला गेली होती. ते बाजारातून परत घरी आले तेव्हा विकी यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास आले. या प्रकरणी तुषार मोरे, अर्जुन तुषार मोरे, करण तुषार मोरे व दिव्याचा अंजग येथील मामा यांनी मैतास वेळोवेळी जीवे ठार मारण्याचा दम देऊन वाईट साईट शिवीगाळ करून दमदाटी, धमकी व त्रासाला कंटाळून विकीनं आत्महत्या केल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करून कठोर शासन व्हावे यासाठी मोठा जमाव पोलीस ठाण्याच्या आवारात जमला होता. काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. तुषार मोरे हा होमगार्ड असल्यानं कोणालाही दमदाटी करत असल्याचं परिसरातून बोललं जात आहे.
सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. चारही आरोपी आपल्या ताब्यात आहे. आता आत्ताच फोन मला डॉक्टरांचा झाला, बारा वाजता ते मॅडम येऊन त्यांना पोलीस देणार आहे तुषार मोरे. त्याच्यामुळे तो दुपारी बारा नंतर आपल्या ताब्यात अटकेत आहे. त्याची दोन मुलं आहेत, तर त्यांना मी आता सटाणा कोर्टात हजर करणार आहे. पीएम आपलं बाकी आहे, पीएम करून घ्यायचं. तुषार मोरे ह्याचा पोलीस स्टेशनशी संबंध शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के संपलेला आहे. तो कुठल्याही कुठल्याही प्रकारे मी असो मी नसो, दहा वर्षांनी वीस वर्षांनी त्याची नोंद करून मी इथून जाणार आहे.
काय टाळ्या वाजू नका रे. लेखी पाहिजे.
त्याला अटक करा.
लेखीचा विषय संपला आहे. त्याचा इथं.
तो दिसला ना.
नाही, त्याला अटक
ए,
तो गावामध्ये नको आम्हाला.
ऐका, आता यांनी सगळे तुम्ही जमा झाले
आणि बाकीचे पण नको इथे.
आणि सर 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 एक मिनिट, एक मिनिट.
तो गावामध्ये नको आम्हाला.
तुम्ही बोलले ना बारा वाजेपर्यंत त्याला अटक करू बोलले ना,
तो येस्तो पण आम्ही अंत्यविधी नाही करणार म्हणा.
नाही, अटक
त्याला अटक केल्याशिवाय आम्ही अंत्यविधी
एक मिनिट शांत बसा ना.
गावात दिसला नाही पाहिजे.
त्यांना बोलू द्या पहिले, तुम्ही बोला.
नाही, बारा पर्यंत आम्ही थांबू.
बारा पर्यंतचा विषय नाहीये, तो अटक झालेला आहे आपल्या पोलिसांच्या ताब्यात कालपासून आहे.
नाही, तो गावात सुद्धा दिसला नाही पाहिजे.
हा ठीक आहे, तो ड्युटीचा विषय नाहीये, त्याचं
गावात सुद्धा नाही दिसला पाहिजे तो. तो गावात बी
तो
सस्पेन्शन लेटर
दिसायला
पोलीस स्टेशनमध्ये पायच ठेवू शकत नाही आता इथे.
आणि बाकीचे पण नको सर इथे, बाकीचे सुद्धा नको.
स्टेशनचा सोडा, तो गावात बी नकोय.
हा बरोबर सर,
अंत्यविधी करायची, त्याला अटक करायची, अंत्यविधीच करणार नाही.
काय करू शकता नाही,
होणारच नाही. आणि बाकीचे बी नको इथे, बाकीचे खूप पुढारी आहेत सर इथे.
नाही करायचे, नाही करायचे, बसून राहू आपण.
हा,
होणार नाही पण सर.
होमगार्डमध्ये तुषार मोरे आजपासून तुम्हाला ड्रेसवर कधीच पोलीस स्टेशनला दिसणार नाही.
आणि हुमायून बाकी सुद्धा नको.
अंत्यविधी बी करणार नाही बर का.
बाजू सरक ना यार, मला बी काढू दे.
पोलीस स्टेशन मध्ये जरी दिसला तरी त्यांना यांना धरा.
सरांनी शब्द दिलाय की तू दिसणारच नाही पोलीस स्टेशन मध्ये.
जर पोलीस स्टेशन मध्ये दिसला,
ज्यावेळेस तो पोलीस स्टेशन दिसेल त्यावेळेस तो लॉकअप मध्ये असेल. जेव्हा केव्हा दिसेल, जेव्हा केव्हा तो पोलीस स्टेशन दिसेल तुम्हाला, तो फक्त पोलीस स्टेशनला लॉकअप मध्ये दिसेल.
पोलीस ग्राउंड मध्ये असला तरी लॉकअप मध्ये टाकायचं फक्त.
बस तेवढं. तो असा फिरताना, मध्यस्थी एजंटगिरी करताना तो दिसणार नाही.